मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कला सांगत असते, स्वामीनाथांच्या डीलमध्ये जी क डिझाईन वापरली गेली आहे ती प्रत्येक डिझाईन ही माझी आहे. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि रोहिणी आणि रोहिणी आणि राहुल हे तर बघतच राहत असतात. तर आबा म्हणत असतात, बरोबर आहे पला कला, पण तू हे जे काही केलंस हे चुकीचं केलं असं मी म्हणू शकत नाही, पण तू हे सर्वांपासून लपून ठेवलं हे मात्र चुकीचं. तर हे सर्व काही आबा बोलत असताना रोहिणी मात्र आबाला म्हणत असते, काय हे आबा, तुम्ही आत्ताही तिचीच बाजू घेत आहात? तर आबा म्हणत असते, हे बघ रोहिणी, आपलं नाव खराब झालं असतं, आपल्याला जर ही डील जर भेटली नसती तर आपलं नाव खराब झालं असतं. चांदेकर ज्वेलर्सचं चांदेकर ज्वेलर्समध्ये आता पहिल्यासारखं काही राहिलं नाही असं झालं असतं आणि ही डील आपल्यापासून गेली असती आणि हे सर्व काही कलामुळे झालेलं आहे असं आबा सरोजला म्हणत असतात आणि त्यामुळे आपली सगळीकडे बदनामी झाली असती आणि मेन म्हणजे अद्वैतची बदनामी झाली असती असं आबा सांगत असतात. आबाला मात्र कलाने जे काही केलं हे वाईट केलं असं वाटत नसतं, कारण कलाने हे खूप छान काम केलं असंच आबाला वाटत असतं. रोहिणीसुद्धा रोहिणीसुद्धा कलाकडूनच बोलत असते आणि आबा म्हणू लागतात, हे सर्व काही फक्त कलामुळे होत आहे आणि हे सर्व काही म्हणजेच आपली महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा या डिझाईनची वाहवा चालू आहे आणि हे देवी आईच्या मनातच आहे म्हणून देवी आईने हे आपल्याकडून करून घेतलं आहे असं म्हणतच लगेच अद्वैत म्हणत असतो, आबा काय हो तुम्ही? तर लगेच आबा अद्वैत हा कलासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, सॉरी, मला माफ कर कर खरे असं म्हणतच आणि तुझा आणि ज्वेलर्स चांदेकर ज्वेलर्सचा संबंध आता संपला असं म्हणतच तिथून निघून जातो. तर कला आवाज देते अद्वैतला आणि म्हणत असते, एक मिनिट अद्वैत, तुझं बोलून झालं असेल पण माझं बोलायचं बाकी आहे, कारण तू काय म्हटलास, चांदेकर ज्वेलर्सचा आणि माझा संबंध संपला, पण तसं काही होणार नाही. हे ऐकून लगेच रोहिणी रोहिणी आणि राहुलच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर रोहिणी राहुलला म्हणत असते, हे काय चालू आहे, हे नेमकं हे प्रकरण तर वेगळ्याच वळणावर जात आहे. राहुल म्हणत असतो, हो, आणि हे वळण आपल्यासाठी चांगलं नाही आहे. तर रोहिणी म्हणू लागते, हे मलाच काहीतरी करावं लागेल आणि हे सर्व काही थांबवावं लागेल असं म्हणतच रोहिणी ही समोर जाते आणि म्हणू लागते, एक मिनिट कला, अद्वैतला तुझा खूप राग आलाय कारण तू तू तशी चूकच केली म्हणून. आणि अद्वैतला राग आला ना तर अद्वैत हा कुणासोबत कुणाचं काहीच ऐकून घेत नाही किंवा कुणाचं कुणासोबत काहीच बोलत नाही हे सुद्धा तुला माहिती आहे.